श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे शहाऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध पंचमी, शुक्रवार, दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक एकोणीस सात एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे बासष्ट. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग सतरा. या ग्रंथातील परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुजामध्ये पुढच्या भागात म्हणतात, आपला आश्रम हे भगवंताचे निवासस्थानच आहे. इथे देव राहत असल्यानेच आपण इथे कुठेही मंदिरासारखा कळस केलेला नाही व कुठेही घंटा वाजवण्यासाठी देवळासारख्या टांगलेल्या नाहीत. हे तुमच्या सर्वांच्या लक्षात आले असेलच. हे ईश्वरी कार्य असल्याने हे कार्य तुमच्यासारख्या भक्तांच्याकडून देणग्यांवर, दानांवर चालू आहे. समाजातील काही वर्गाकडे खोट्या मार्गाने अन्यायाने संपत्ती गोळा झालेली असते. त्या संपत्तीला कोणीही हात लावत नसते, कारण त्या पैशाला यश नसते. त्यामुळे हा वर्ग अशी संपत्ती अशा कार्याला लावून स्वतःचे नावाची प्रसिद्धी करण्याकडे प्रयत्नात असतो. हे आपल्याला भगवंताला मान्य नाही. मनुष्याने स्वतःच्या कष्टाच्या स्थिर संपत्तीतून दानासाठी वापर करणे आवश्यक आहे, परंतु तसे व्यवहारात घडत नाही. म्हणून अशा लक्ष्मीपुत्रांचा खरा घामाचा पैसा या कार्याला लागत नसल्याने त्या संपत्तीचा उपयोग जिथे केला जातो तिथे प्रगती होताना दिसत नाही. आपल्या आश्रमात लक्ष्मीचाही वास आहे, त्यामुळे मी अशा लक्ष्मीपुत्राकडून कधीही दान स्वीकारलेले नाही. तसे केले असते तर ठिकठिकाणी या पुत्रांच्या त्यांच्या बायकांच्या नावे फळे म्हणजे बोर्ड्स करून लावावे लागले असते व या कार्याचाही ऱ्हास झाला असता. आजपर्यंत भगवंताने माझ्याकडून एवढे कार्य करून घेतले असले तरी या आश्रमात माझ्या नावाचा बोर्ड अथवा माझा फोटोही लावण्यात आला नाही. हे लक्षात घेण्यासारखे आहे. परंतु या माणसांची मदत घेतली असती तर मात्र यांचे कदाचित पुतळेच उभे करून ठेवायला लागले असते.
हे आपले कार्य ईश्वरी अधिष्ठान असल्यानेच एवढे व्यवस्थित कितीही विरोध समाजाकडून झाला तरी चालू आहे. भगवंताने मला येथे माझ्यात अधिष्ठान निर्माण करूनच नेमलेले आहे. त्यामुळेच मलाही या कार्यासाठी योग्य माणसांची निवड करावी लागत असते. या कार्यासाठी खास करून सर्व जबाबदारी पेलणारी, संस्थेसाठी स्वहिताचा त्याग करू शकणारी व सतत संस्थेचेच हित पाहणारी माणसे शोधून नेमावी लागतात. अशा माणसांना प्रथम जवळ आणायचे व त्यांना तसे कार्याचे भाव येण्यासाठी प्रोत्साहित करायचे. अशा प्रकारे त्यांच्या सुप्त गुणांना वाव द्यावा लागतो. अखेरीस या संस्थेची सर्व जबाबदारी माझ्यावरच आहे. मीही भगवंताप्रमाणे भावंडात जन्माने आठवाच असल्याने काही गोष्टी सहजगत्या माझ्यात आलेल्याच आहेत. मी काही तसा रिकाम्या डोक्याचा माणूस नाही की मला कोणी काही देऊन खुश करावे. मला संस्थेवर नेमलेल्या आपल्या सर्व ट्रस्टीजनीही उत्तम कार्य केलेलेच आवडेल. मी केवळ समोर मांडी घालून हात जोडून बसलेल्या भक्तांच्यावर खुश असतो असेही नाही. मला प्रत्येक भक्ताने आता कार्यकर्ताच झालेले आवडेल. मग तो भक्त पुरुष असेल अथवा स्त्री असेल, प्रत्येकाने आता या कार्यात आपला सहभाग उचललाच पाहिजे. आश्रमाची व माझी सेवा तुम्ही करायची याचा अर्थ तुम्ही या कार्यासाठी तन मन धनाची काळजी न करता पडेल ते कार्य करण्यासाठी तयार राहिले पाहिजे. आपल्या आश्रमासारख्या संस्था चालवण्यासाठी पैशाची खूप गरज असते, तेव्हा त्यासाठी तुम्ही भक्तांनी समाजात फिरून देणग्या गोळा करणे आता गरजेचे झाले आहे. आजपर्यंत तुम्हाला खूप वेळा त्याबाबत सांगितलेले आहेच. प्रत्येकाने आपल्या त्या दृष्टीने केलेल्या कार्याचा अभ्यास करावा व अधिकाधिक सेवा करण्यासाठी तत्पर राहावे. आपल्या संस्थेला जसे दान स्वीकारता येते तसेच दान करणेही आवश्यकच असते. गोरगरिबांना, आजारी माणसांना तसेच वेदांचे कार्य करीत असलेल्या संस्थांना व व्यक्तींना आपणास दान द्यावेच लागते. मी दयाळू आहे तसाच न्यायीही आहे. समाजातील काही धनवान मंडळी इतर संस्थांना मदत करीत असतात, परंतु आपल्या संस्थेला मुद्दाम मदत करीत नाहीत. त्यामागे त्यांचे नाव इथे बोर्डावर लागावे किंवा ट्रस्टवर त्यांची नेमणूक व्हावी ही अपेक्षा असते. ती गोष्ट मला मान्य नसल्यानेच ते लोक आपल्या कार्यापासून दूर राहिले आहेत. किंबहुना भगवंतांनाही त्यांच्या संपत्तीची सेवा या कार्याला मान्य नसावी. ईश्वरी कार्याला जे विरोध करीत असतात त्यांना या कलियुगातील दैत्यच म्हणणे योग्य होईल. या कार्यात सर्वांनी सहभागी व्हावे. तुम्ही कोणत्याही पंथाचे असलात तरी ईश्वरी शक्ती ही एकच आहे. तिची सेवा केल्यावर तुमचा उद्धार हा जरूर होणारच. हे तुम्ही अज्ञानी असल्याने असे फोड करून सांगावे लागते. त्यातूनही तुम्ही तुमच्या पंथाची सेवा करा. मी काही तुमच्या श्रद्धेवर वार कधीही केला नाही व करणारही नाही. परंतु या स्थानाचे महत्त्व ओळखून येथेही तुम्ही सर्वांनी येत जा व दर्शन आशीर्वाद घेत जा. पूर्वीच्या काळी माझे काही भक्त राजकारणी सुद्धा होते. ते धर्माचे नाव देऊन राजकारण करीत असत. हे मला मान्य नाही. आपल्या आश्रमावर जो ध्वज लावला आहे तो मुद्दाम भगव्या रंगाचा लावला नाही. तसे झाले असते तर त्या भक्तांना राजकारणात फायदा उठवता आला असता. अजूनही काही भक्त इथे राजकारणी पक्षांशी संबंधित आहेत, परंतु ते आता पूर्वीप्रमाणे राजकारणी व कुटील मनाचे दिसत नाहीत. तसेच ते पूर्वीच्या काही भक्तांसारखे येथील बातम्या बाहेरही जाऊन पसरवत नाहीत. तुम्हा सर्व भक्तांना केवळ तुमचे नशीब व जन्मजन्मांतरीचे ऋणानुबंध म्हणूनच माझ्यासारखे ईश्वर अनुग्रहित गुरु लाभलेले आहेत. जसजसा काळ पुढे जाईल तसतशी या देहाची स्थिती बदलत जात आहे. या बदलणाऱ्या अवस्थेचा साऱ्या भक्तांना तर लाभ होईलच, परंतु बाहेरील अनोळखी निरनिराळ्या पंथातील सर्वांनाच केवळ दर्शनानेही लाभ होणार आहेत. असे असले तरी एक गोष्ट माझ्या आता लक्षात येऊ लागली आहे की खूप बाहेरच्या व्यक्ती आपल्या भक्तांच्याच नात्यातील ओळखीतील आश्रमात येऊ लागल्या आहेत. त्या व्यक्ती दर्शनासाठी आशीर्वादासाठी आल्या असत्या तर मला खूप आनंद झाला असता, परंतु या व्यक्ती केवळ स्वार्थापोटी त्यांना अडचण आल्यावरच येत असतात, ते योग्य नाही. त्या येणाऱ्या माणसांना त्यांचे अडलेले प्रश्न, काम, आजारपण दूर झाले की पुन्हा इथे यावेसे वाटत नाही. तिथे ते जेव्हा असे गरजेपोटी येत असतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर मला खोटे भाव आणलेले दिसतात. अशी नाटके काही कामाची नाहीत. येथून ती माणसं एकदा बाहेर पडली की ते भाव निघून जातात. तुम्ही सर्व भक्तांनी तुमच्या अशा माणसांपासून सावध राहा. तुमच्या नावाचा वशिला घेऊन इथे कोणालाही येऊ देऊ नका. मला कार्य करणारी, सेवा करणारी माणसं इथे भक्त म्हणून हवी आहेत. वशिल्याशिवाय एखादे तरी स्थान या भूमीवर शिल्लक राहणे आवश्यक आहे. मला तुमच्या कोणाचीही वैयक्तिक कार्यासाठी मदत नकोच आहे. मला फक्त या धर्मकार्यासाठीच तुमची मदत हवी आहे. किंबहुना हे कार्य मी तुमच्याकडूनच करवून घेणार आहे. ही सर्व योजना त्या शक्तीचीच आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.